आई घरात आहे. घरात ही कोणती विभक्ती आहे? चतुर्थी, पंचमी, सप्तमी किंवा षष्ठी. तर कुठे आहे या प्रश्नाचे उत्तर घरात येते. तर ठिकाण दर दाखवणारे शब्द म्हणजे सप्तमी विभक्तीत असतात, तर सप्तमी विभक्ती. विद्यार्थ्यांनी शिक्षकांचे आभार मानले. शिक्षकांचीही कोणती विभक्ती आहे? द्वितीया, षष्ठी, सप्तमी, पंचमी. चे प्रत्यय मालकी किंवा संबंध दाखवतात. म्हणजे शिक्षकांचे आभार म्हणजेच त्यांचे आभार, तर षष्ठी विभक्ती. गावातून नदी वाहते. गावातून कोणती विभक्ती आहे? तर पंचमी, तृतीया, षष्ठी, सप्तमी. तर तून किंवा पासून हे शब्द उगमस्थान दाखवतात, म्हणजेच पंचमी विभक्ती. माझ्याने चूक झाली. माझ्याने ही कोणती विभक्ती आहे? तृतीया, द्वितीया, षष्ठी, सप्तमी. तर ने प्रत्यय कर्ता दाखवतो. माझ्याने म्हणजेच माझ्याकडून, म्हणजेच तृतीया विभक्ती. देवाचे मंदिर सुंदर आहे. देवाची ही कोणती विभक्ती आहे? तर षष्ठी, चतुर्थी, द्वितीया किंवा सप्तमी. तर चा, ची, चे हे प्रत्यय मालकी दाखवतात, म्हणजे देवाचे मंदिर म्हणजेच देवाचे आहे, तर षष्ठी विभक्ती. तो झाडाखाली बसला. झाडाखाली कोणती विभक्ती आहे? तर सप्तमी, पंचमी, द्वितीया किंवा तृतीया. तर ठिकाण दर्शवणारा शब्द कुठे बसला आहे म्हणजे झाडाखाली, तर सप्तमी विभक्ती. मुलाचे पत मुलाने प्र पत्र लिहिले. मुलाने ही कोणती विभक्ती आहे? तर तृतीया, द्वितीया, षष्ठी किंवा सप्तमी. तर ने प्रत्यय म्हणजे करणारा, म्हणजे क्रिया करणारी व्यक्ती दाखवतो, म्हणजेच तृतीया विभक्ती. शाळेपासून घर दूर आहे, म्हणजे शाळेपासून ही कोणती विभक्ती आहे? तर पंचमी, षष्ठी, सप्तमी किंवा तृतीया. तर पासून हे प्रत्यय म्हणजेच अंतर किंवा उगम दर्शवतात, म्हणूनच पंचमी विभक्ती. राजा तू महान आहेस. राजा ही कोणती विभक्ती आहे? तर एखाद्याला हाक मारताना वापरली जाणारी विभक्ती म्हणजे संबोधन, म्हणजेच राजालाही हाक मारत आहे, तर संबोधन विभक्ती.